तर दोन हजार सव्वीसचा हळदी कुंकू सगळीकडेच चालू आहे. तर आज आमच्या सोसायटीमध्ये होता हळदी कुंकू. तर हळदी कुंकूचा माझा आजचा लुक आहे असा. कसा वाटला माझा लुक नक्कीच सांगा. आणि काही व्हिडिओज मी काढलेले आहेत, ते याच्यामध्ये क्लिप ॲड करते आणि नक्कीच एन्जॉय करा दोन हजार सव्वीसचा हळदी कुंकू.
चांदीच्या कपाला चांदीची बशी, धनी माझे बाजीराव आणि मीच त्यांची काशी.